होता काय दोष तुझा, होता सर्व दोष माझा. मज नवजीवन देण्यासाठी, मज नवजीवन देण्यासाठी येशू तू रक्त सांडले, येशू तू रक्त सांडले. वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या सहाव्या अध्यायातील सोळा ते एकोणावीस या वचनांत परमेश्वर ज्यांचा द्वेष करीतो किंवा ज्या गोष्टींचा त्याला वीट आहे अशा सांगितलेल्या गोष्टींपैकी चौथी गोष्ट म्हणजे दुष्ट योजना करणारे अंतःकरण. अब्राहमाचा पणतू योसेफ त्याच्या भावांप्रमाणे दुर्वर्तन करीत नसे. शिवाय तो त्यांचा बाप याकोबाचा खूप लाडका होता व त्याच्या स्वप्नात तो मोठ्या पदावर पोहोचेल व सर्वजण त्याला नमन करतील असे कळल्याने त्याचे दहा भाऊ त्याचा इतका द्वेष करू लागले की त्यांनी त्याला रानातच मारून टाकण्याचा कट केला. मात्र रौबेनाच्या सांगण्यावरून त्यांनी त्याचा झगा काढून घेतला व त्याला आधी खाड्यात व नंतर पैशांसाठी गुलाम म्हणून विकले. त्याचा झगा बकऱ्याच्या रक्तात बुडवून त्यांनी बापाला योसेफ मरण पावल्याचे सांगितले. गुलाम म्हणून विकला गेलेल्या योसेफाबरोबर परमेश्वर होता व तो जे काही हाती घेई त्यात त्याला यश येई. आश्चर्य म्हणजे परमेश्वराच्या कृपेने व अद्भुत योजनेने तो मिस्रात उच्च पदावर पोहोचला. मिस्राचा राजा केवळ गादीपुरता राजा राहिला व योसेफाकडे सर्व अधिकार देण्यात आले. त्याच्या दूरदृष्टी व चातुर्याने सर्व राष्ट्रांत सात वर्ष दुष्काळ पडला असता मिस्रात धनधान्याची रेलचेल होती. जेव्हा योसेफाचे भाऊ धान्य विकत घेण्यासाठी योसेफाकडे आले तेव्हा योसेफाने त्यांना आपली ओळख दिली, त्यांना धीरही दिला व त्या दुष्काळात त्यांचे प्राणही वाचविले. याकोबाच्या मृत्यूनंतर योसेफ त्यांच्यावर सूड उगवेल असे वाटून ते भयभीत झाले. परंतु योसेफ त्यांस म्हणाला, भिवू नका, तुम्ही माझे वाईट योजिले, पण आज पाहता त्याप्रमाणे अनेक लोकांचे प्राण वाचावे म्हणून देवाने ते चांगल्यासाठीच योजिले होते. खरोखर परमेश्वर दुष्ट योजना देखील मनुष्याच्या भल्याच्या योजनांमध्ये बदलतो. प्रभू येशूच्या कार्य व उपदेशांमुळे त्याचा द्वेष करणाऱ्यांनी त्याला वधस्तंभावर खिळून मारून टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची ही दुष्ट योजना अखिल मानवजातीच्या हिताची ठरली. निर्दोष व निष्कलंक रक्त सांडले गेल्याने मानवाच्या पापांसाठी प्रायश्चित्त झाले व त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांस पापमुक्ती व सार्वकालिक जीवन प्राप्त झाले. आपल्यालाही त्याचा लाभ व्हावा हीच प्रभुचरणी प्रार्थना. धन्यवाद.